मुंबईत 17 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी घडलेली एक घटना संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष वेधून घेत आहे. दादर परिसरातील स्वर्गीय मीनाताई balasaheb thackeray यांच्या पुतळ्यावर काही अज्ञात समाज घटकांनी रंग फेकण्याचा प्रकार केला आणि त्यानंतर शहरात संतापाची लाट उसळली. ठाकरे कुटुंबाच्या नावाशी, त्यांच्या आदर्श कार्याशी जोडलेला स्वर्गीय मीनाताई balasaheb thackeray यांचा पुतळा फक्त दगडाचा नाही, तर शिवसैनिकांसाठी तो एक भावना आहे. या भावनांवर कोणीतरी जाणीवपूर्वक घाव घालण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे राजकीय वातावरणात मोठी खळबळ माजली. काय आहे हे प्रकरण? यामागे राजकीय घटकांचा हात तर नाही? अजून यावर जाणूया राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया. चला मग सुरू करूया आजच्या बातमीला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. 17 सप्टेंबरच्या सकाळी काही नागरिकांच्या नजरेस आलं की दादरमधील मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्यावर लाल रंग फेकलेला आहे. ही बातमी पसरताच shivsainik संतप्त झाले. लगेचच स्थानिक शिवसैनिकांनी धाव घेऊन पुतळ्याची साफसफाई केली. यावेळी मोठ्या संख्येने मनसेचे कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक देखील जमा झाले. या घटनेवर सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार प्रतिक्रिया दिल्या आहेत. विशेष म्हणजे आतापर्यंत विविध मतभेद, गटबाजी आणि आरोप प्रत्यारोपात विभागलेली शिवसेना या एका घटनेवर मात्र एकवटल्याचे चित्र दिसले आहे. सर्वप्रथम उद्धव बाळासाहेब ठाकरे. घटनेची माहिती मिळाल्यानंतर 17 सप्टेंबरच्या दुपारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे स्वतः घटनास्थळी पोहोचले. माध्यमांशी बोलताना त्यांनी संताप व्यक्त करताना म्हटले, असं कृत्य दोनच प्रकारचे लोक करू शकतात. पहिले म्हणजे स्वतःच्या आई वडिलांचं नाव घ्यायला शरम वाटणारे लावारीस लोक आणि दुसरे म्हणजे जसा बिहारमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आईबद्दल अपमानकारक वक्तव्य झाले, त्याचा वापर करून तिथे आंदोलन पेटवण्याचा प्रयत्न झाला, तसाच महाराष्ट्रात गोंधळ घालण्यासाठी कुणीतरी हे केलं असावं. ते पुढे म्हणाले की 8-10 वर्षांपूर्वीही मीनाताईंच्या पुतळ्यावर असा प्रकार झाला होता. त्यावेळीही भावना दुखावल्या होत्या. आज ही तशाच आहे, पण आम्ही शांततेचे आवाहन केले आहे. पोलिसांनी आरोपींना पकडलं पाहिजे. आम्ही बघतो पुढे काय होतं ते. मग राज ठाकरे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे ही 17 सप्टेंबरच्या दुपारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांकडून थेट माहिती घेतली आणि CCTV footage तपासण्याचे आदेशही दिले. पोलिसांना स्पष्ट अल्टिमेटम देताना ते म्हणाले, 24 तासांच्या आत आरोपींना पकडा, अन्यथा आम्ही शांत बसणार नाही. त्यांनी पोलिसांना प्रश्नही केला, इथे CCTV कॅमेरे चालू आहेत का? तपास नीट का होत नाही आहे? आता वळूया एकनाथ शिंदेकडे. 17 सप्टेंबरलाच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली. त्यांनी म्हटले, मीनाताईंच्या पुतळ्यावर रंग टाकण्याचा प्रकार अत्यंत दुःखद आहे. या प्रकरणी पोलिसांना कठोर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. दोषींना माफी नाही. तर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी देखील संताप व्यक्त करत म्हणाले, मासाहेबांच्या पुतळ्यावर रंग टाकण्याचे धाडस कोणी केले असेल तर त्यांना ताबडतोब जेरबंद करा आणि मोठी शिक्षा द्या. या कृत्याचा जितका निषेध करावा तेवढा कमीच आहे. स्वर्गीय मीनाताई balasaheb thackeray या फक्त शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांच्या पत्नी नव्हत्या, तर त्या शिवसेनेच्या सुरुवातीच्या काळातील मुख्य शक्ती होत्या. balasaheb thackeray जेव्हा मराठी माणसाच्या हक्कांसाठी लढा देत होते तेव्हा घर सांभाळण्यापासून ते कार्यकर्त्यांची काळजी घेण्यापर्यंतचा मोठा आधार मीनाताईंच्या खांद्यांवर होता. 1960 आणि 70च्या दशकात शिवसेना वाढत असताना अनेक कार्यकर्ते ठाकरे घराण्याकडे येत जात असत. त्यावेळी त्यांची देखभाल, अन्नपाणी, मायेचा आधार हे सगळं मीनाताईंच्या हातातूनच मिळत असे. त्या प्रत्यक्ष राजकारणात कधी दिसल्या नाहीत, पण मा साहेब म्हणून त्या कार्यकर्त्यांच्या डोळ्यात स्थान मिळवून गेल्या. 1995 मध्ये एका दुर्दैवी रस्ते अपघातात मीनाताईंचं निधन झालं. त्यावेळी संपूर्ण महाराष्ट्राने दुःख व्यक्त केलं. आजही shivsainik त्यांना मासाहेब या नावाने ओळखतात आणि त्यांच्या नावाशी जोडलेला प्रत्येक पुतळा किंवा स्मारक हे शिवसेनेच्या भावना आणि इतिहासाचं प्रतीक मानलं जातं. या घटनेत एक वेगळीच गोष्ट जाणवली. गेल्या काही वर्षात शिवसेना तीन भागात विभागली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, शिंदे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजेच मनसे. पण 17 सप्टेंबरच्या घटनेवर तिन्ही गट आक्रमक झाले. कुणीही एकामेकांवर दोषारोप केले नाहीत, उलट सर्वांनी आरोपींना पकडण्याची मागणी केली. महाराष्ट्राच्या मातेसमान मीनाताई ठाकरेंबद्दल कुणीही अपमानकारक कृत्य केल्यास तो सर्वांसाठी अपमान आहे, ही भावना सर्वांनी एक सुरात व्यक्त केली. स्थानिक नागरिकांतही या घटनेबद्दल संताप उसळला आहे. काही जण म्हणत होते हे निव्वळ राजकीय वातावरण बिघडवण्यासाठी केलेलं आहे, तर काहींनी यामागे महाराष्ट्रात तणाव निर्माण करण्याचा कट असल्याचा संशय व्यक्त केला आहे.
सोशल मीडियावरही ही घटना मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे आणि सर्वत्र निषेधाची लाट आहे. सध्या पोलिसांनी घटनास्थळी चौकशी सुरू केली आहे. परिसरातील CCTV footage तपासले जात आहे. प्राथमिक तपासात काही संशयितांचा मागोवा लागत असल्याचे सूत्रांनी सांगितले. आरोपींना लवकरच पकडलं जाईल असे आश्वासन पोलिसांकडून देण्यात आले आहे. महाराष्ट्रात 17 सप्टेंबर 2025 रोजी घडलेल्या या घटनेनंतर एक मोठा प्रश्न पुन्हा डोकं वर काढतोय. राजकारणात केवळ विरोधकाला कमजोर करण्यासाठी त्याच्या आई वडिलांवर, बहिणीवर किंवा मुलीवर का टीका केली जाते? राजकीय मतभेद असतील, धोरणांवर वाद असतील, हे लोकशाहीत अपेक्षितच आहे. पण एखाद्या नेत्यावर टीका करताना त्याच्या कुटुंबाला, विशेषतः आईला किंवा बहिणीला ओढून आणणं ही अत्यंत नीच पातळीची गोष्ट आहे. काही महिन्यांपूर्वी बिहारमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आईबद्दल अपमानकारक विधान झालं होतं. त्यानंतर तिथे मोठं राजकीय आंदोलन पेटलं. त्याच पद्धतीचा कट महाराष्ट्रात रचण्याचा प्रयत्न तर होत नाही आहे ना, अशी शंका उद्धव ठाकरे यांनीही व्यक्त केली आहे. आई हा सर्वात पवित्र शब्द आहे. राजकीय विरोध असो वा पक्षीय भांडण, आईच्या नावाला डाग लावणं म्हणजे समाजाच्या संस्कृतीवर आघात करणं. आज सोशल मीडियाच्या युगात तर नेत्यांच्या कुटुंबियांवर टोमणे, अश्लील भाष्य आणि अपमानकारक मीम्स टाकण्याची प्रवृत्ती वाढताना दिसते. यामुळे समाजातील कटुता वाढते आणि राजकीय चर्चेची पातळीही खालावते. Minatai Thackeray यांच्या पुतळ्यावर रंग टाकण्याचा प्रकार हाच ह्या प्रवृत्तीचा आणखी एक भाग मानला जातो. कारण हा पुतळा राजकारणाचा नव्हे तर मा साहेब म्हणून कार्यकर्त्यांना दिलेल्या मायेमुळे उभा राहिलेला स्मारक आहे. त्याची विटंबना म्हणजे एका आईच्या प्रतीकाचा अपमान आहे. मित्रांनो, Minatai Thackeray यांचा पुतळा फक्त एका राजकीय नेत्याच्या पत्नीचा स्मारक नाही, तर तो शिवसेनेच्या इतिहासाशी, balasaheb thackeray यांच्या वारशाशी जोडलेला एक भावना आहे. या भावनांना कुणी धक्का दिला तर शिवसैनिकांचा संताप उफाळून येणारच. 17 सप्टेंबर 2025च्या घटनेने दाखवून दिलं की राजकारणात कितीही विभागणी झाली तरी आईच्या प्रतीकाला कोणी स्पर्श केला तर सर्वजण एकत्र उभे राहतात. ही घटना निंदनीय आहेच, पण त्याहून मोठा प्रश्न असा आहे की महाराष्ट्रात वातावरण दूषित करण्यासाठी अजून किती वेळा अशा गोष्टी घडवल्या जाणार? राजकीय भांडण बाजूला ठेवून समाजातील एकतेला धक्का पोहोचवणाऱ्या या प्रवृत्ती विरोधात सर्वांनी एकत्र उभं राहणं हीच खरी काळाची गरज आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, पुतळ्यावर फेकलेली शाई ही कोणत्या राजकीय घटनांनी केली नाही असणार ना? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हो, अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.